जी मला काट दिलीत गणाची, ती गणाची काट गणाला द्यायला पाहिजे होती. तुम्ही ती काट आता पदाला देऊन उपयोगाची नाही काय ती, म्हणून मी तुमच्या गाण्याला काट देतोय, नीट लक्ष देऊन ऐका. होय, सुदर्शनाने सूर्य हाडला, सुदर्शनाने सूर्य हाडला, बघा जयेंद्र धरतीवर पडला. सुदर्शनाने सूर्य हाडला, बघा जयेंद्र धरतीवर पडला. जयेंद्र धरतीवर, सुदर्शनाने सूर्य हाडला, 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 सुदर्शनाने सूर्य हाडला, बघा जयेंद्र धरतीवर पडला. सुदर्शनाने सूर्य हाडला, बघा जयेंद्र धरतीवर पडला. हा, हॅलो शाहीर बोलून घेतलंय की विजय बोना माईक आल्यानंतर विजय बोना असं वाटलं की मी जिंकलो. वाटलं नाही हो, ते तुमचा समज आहे. आणि जिंकायची आणि हारायची भाषा कमीत कमी माझ्यासमोर तरी करू नका जयेंद्र बुवा. आणि हे जे गणाला काट दिले मी तुम्हाला नाही बोललोय, हा महाभारतातला जयेंद्र तो सुदर्शन श्रीकृष्णाने सोडला आणि सूर्य अडवला तेव्हा अर्जुनाला जयेंद्रचा वध करता आला. तर तुम्हाला वाटलं मी जयेंद्र म्हणजे मला बोलतोय का, तुम्ही जयेंद्रथ होणार आणि तो जयेंद्रथ होता. आणि बुवा पहिली बारी जी झाली ती वेळेअभावी मला फार बोलता आलं नाही तिथं. आणि कसं व्यक्त करूया, वेळेअभावी मला काय बोलता आलं नाही. ते शेर शायरीचा मीही माहीर आहे, माझ्याकडे खूप शेर शायरी आहेत, पण वेळ खूप झाला होता, पोरं कंटाळली होती आणि त्यामुळे मी काय बोललो नाही. तुम्ही जे आता शिवरायांचं गीत जे गायलं ते शिवरायांचं गीत मी गाणार आहे. तुम्ही जिजाईचं गायचं, शिवरायांना जिजाईने घडवलं कसं हे तुम्ही गायचं आहे. शिवबा कसा घड कसा घडला ते शिवबाचं वर्णन आम्ही करणार, तुम्ही नाही करणार. तुम्ही जिजाई जिजाईतर्फे तुम्ही शिवबाचे गुणगान गा. तर मी तुमच्या त्या शिवरायांवर जे गीत घातलं गायलं त्याच्यावर मी एक एक चौक बोलताय, ते लक्ष ऐका.
स्वराज्य हे स्थापन करुणी मान मिळविलं खर. बुवा चाल कोणत्या आधी ऐकवतो तुम्हाला. स्वराज्य हे स्थापन करुणी मान मिळवलं खर, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी माग कधी ना सर. माझ्या शिवरायांचं नाव गाजतंय महाराष्ट्रात जगभर, माझ्या शिवरायांचं नाव गाजतंय महाराष्ट्रात जगभर. हॅलो बुवा पद गातोय, शास्त्र आधारे पद गातोय. आता तुम्हाला वाटेल मला बोलतोय, तुम्हाला बोलत नाही मी, शास्त्र आधारेच गातोय. घालविली हिने नावाची शान, जिथे तिथे बघा करते ही घाण, कुठे मिळे ना हिला हो मान, रोज उठून शेण ही खाय, या जित्याची खोड बघा, या जित्याची खोड बघा, मेल्याशिवाय जाणार नाही, या जित्याची खोड बघा, मेल्याशिवाय जाणार नाही. गौतम ऋषी, गौतम ऋषी आणि अहिल्या यांची कथा आहे. गौतम ऋषी बघा होते ते थोर, गौतम ऋषी बघा होते हो थोर, जीवाला त्यांच्या लावीला घोर. आ, इंद्राच्या त्या झोपून मोर, इंद्राच्या त्या झोपून मोर, रती सुखात दंगून जाय. या जित्याची खोड बघा, या जित्याची खोड बघा, मेल्याशिवाय जाणार ना. या जित्याची खोड बघा, अशी कशी हिला सुटली खाज, जवानीचा तुला आलाय माज. विवस्त्र होऊन सोडली लाज, विवस्त्र होऊन सोडली लाज, गुरुपत्नीची तारा ही बाय. या जित्याची खोड बघा, या जित्याची खोड बघा, मेल्याशिवाय जाणार ना. या जित्याची खोड बघा, अशा कशा या चंचल बाया, आयुष्यातून गेल्या हो वाया, आयुष्यातून पतीला फसवून भलतच राया, आय पतीला फसवून भलतच राया, सत्य विजय सांगून जाय. या जित्याची खोड बघा, या जित्याची खोड बघा, मेल्याशिवाय जाणार ना. या जित्याची खोड बघा.